गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
तर आपले सगळे पुण्यातले, आवाज येतोय का? आवाज येतो? पुण्यामधले सर्व electronic media, print media, photographer या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर 16 तारखेला, 16 मार्चला निवडणुका अनाऊन्स करण्यात आल्या आणि त्यानंतर रिपब्लिकन पक्षाची ही पहिलीच बैठक राज्य कमिटीची होत आहे.
हसत बोल नका म्हणा.
आवाज येत नाही?
आवाज येत
काय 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 आवाज येत नाही?
यांच्याच आवाज येतो.
हा,
कुठला? हा लावतो लावतो.
यांच्या कॅमेरा.
ते माईक लावा सर.
आपण सगळे माईक इथे लावणार
नाही नाही, एक मिनिट.
पडलं असेल तिथं. हो, खाली पडले काय?
हे इथं कोणाचं आहे?
हा, हे माझं आहे.
नाही, एवढं कधी लावत नाही.
हा, ठीक आहे, चला.
हे बघ रे.
अरे
हे तुमच्या हाताच्या खालून.
हॅलो हॅलो, आता आजच्या पत्रकार परिषदेला पुण्यातले सर्व पत्रकार उपस्थित आहेत. सर्व पत्रकारांचं RPI वतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आज 16 मार्चला लोकसभेच्या निवडणुका देशातल्या 543 जागांसाठी इलेक्शन कमिशनचे अनाऊन्समेंट झाल्यानंतर ही पहिलीच बैठक रिपब्लिकन पक्षाची होत आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी रिपब्लिकन पक्षाने भारतीय जनता पक्षाकडे, ज्या पक्षासोबत गेल्या 12 वर्षापासून आम्ही आहोत, 12 वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच आहोत की आम्हाला काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे 12 वाजवायचे आहेत. त्यांचे 12 वाजवायचे असल्यामुळं आम्ही BJP सोबत आहोत.
तर त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे रिपब्लिकन पक्षाला 2 जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे जर 2 जागा निवडून आल्या तर. आणि मी सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या 2 जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे. परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षांना मात्र प्राधान्य दिलं जातं. जुना जो आपला मित्र आहे, ज्या मित्रामुळं 2012मध्ये मुंबईच्या BMC निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती RPIने पाठिंबा दिल्यानंतर. ते आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झालेली नाही आहे. तरी महायुती RPIच्या काळामध्ये झालेली आहे. पण रिपब्लिकन अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं देशभर पक्ष, नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. आम्ही स्वबळावर तिथं 2 आमदार निवडून आणलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही. रिपब्लिकन पक्षाला 2 जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि जर ते जागा देत नसतील तर बाकीचं काय ते देणार आहे याची चर्चा आपण करावी. अशा पद्धतीच्या कमिटीवर DPTCसह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक 400-500 तरी जे इश्यू आहे ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा रिपब्लिकन पक्ष ताकदीनं नरेंद्र जबाबदारी सोपवलेली आहे. तर मी या नेत्यांशी बोलू, पुढे काय करायचं त्या संबंधाचा निर्णय आम्ही घेणार आहोत.
वेगळा विचार म्हणजे नेमकं काय करणार आहोत? वेगळा विचार म्हणजे नेमकं काय करणार आहोत?
नाही, वेगळा विचार म्हणजे एक तर त्यांना जर आमची आवश्यकता नसेल तर काय त्यांच्यासोबत राहायचं की नाही, कारण RPIला कुठंच विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे. RPIला कुठल्या मिटिंगलाही बोलावलं जात नाही आहे. RPI बरोबर कुठल्या जागांच्या संबंधामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती ती चर्चा BJPकडून झाली नाही आहे.
त्यामुळं कुठली जागा सोडण्याच्याबद्दल मी शिर्डीसाठी यासाठी आग्रही होतो की मी त्या ठिकाणी 2009मध्ये हरलो होतो काँग्रेस अलायन्समध्ये, पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. तो निर्णय
वेगळा विचार म्हणजे राजीनामा देणार का मंत्रिपदाचा?
ते आता ते आमचा पक्ष ठरवेल, म्हणजे आता मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा की नाही.
पक्षाने अजून तुमचा विचार केला नाही म्हणून एनडीए मधून काय एनडीए मधनं बाहेर पडणार आहे का?
नाही, ते नाही, पक्षाने अधिकार नाही, आम्ही NDAमध्ये आहोत आणि आम्ही चर्चा करणार आहोत. त्यामुळं लगेच NDAतून बाहेर पडण्याचा काही प्रश्न येत नाही आहे. पण आमच्या मागण्यांचा जो विचार आहे तो विचार ते करतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि एकदा त्यांच्यासोबत चर्चा आम्ही करू आणि त्यामध्ये मागण्या किती मान्य होतात ते आम्ही पाहू आणि त्यानंतर काय करायचं ते आम्ही ठरवू.
लोकसभेच्या ऑलमोस्ट जागा भाजपने आता डिक्लेअर केलेल्या आहेत.
फक्त थोडा वेळ बाकी आहे, थोड्या वेळातच सगळ्या.
लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या ऑलमोस्ट जागा भाजपने डिक्लेअर केलेल्या आहेत. आता मग नक्की तुम्हाला शिर्डीची जागा असेल किंवा अन्य तुम्ही ज्या जागेबद्दल बोलताय तिथे तुम्हाला अजून अपेक्षा आहेत का? नसेल तर मग तुम्ही आता वेगळा मार्ग निवडायचा प्रयत्न करणार?
वेगळा म्हणजे अजून शिर्डी जागा अजून डिक्लेअर करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शिर्डीची जागा जी आहे त्याचा विचार त्यांनी करावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आज जी आमची आहे. कार्यकर्त्यांचे म्हणणं आहे की लोकांमध्ये मागच्या वेळेला थोडंसं वातावरण निगेटिव्ह करण्यात आलं होतं, करण्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून तिथल्या जनतेची इच्छा आहे की त्या ठिकाणी मी आलं पाहिजे आणि म्हणून तिथं आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. त्यामुळं स्थानिक नेत्यांनी त्याचा विचार करावा.
आजच 28 तारखेला, आजच 2 दिवसापूर्वी अजित पवार म्हटले होते की आज 28 तारखेला सगळ्या ज्या सीट्स आहेत त्याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे, त्याची अनाउन्समेंट होणार आहे. हा थोडा वेळ बाकी, तुमचं काही बोलणं झालं आहे का फडणवीस संदर्भात?
नाही, फडणवीसांशी आपण बोललेलो आहोत, पण अद्याप काय निर्णय तो झालेला नाही आहे. त्यामुळं त्यांना एक दोन तीन दिवसामध्ये, एक दोन दिवसात त्यांना आम्ही भेटू. आमचं जे शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जे आहे ते त्यांना भेटेल आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ काय करायचं.
आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली. आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
हां,
सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
नाही, एका एकाने विचारा.
एक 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 एक
1.5 महिन्यानंतर सध्या तुमच्या निर्णयावरती विचार होतो.
एक.
नाही, अल्टिमेटम वंचित आघाडीने दिलेलंच होतं. वंचित आघाडीचं अल्टिमेटम होतं आणि वंचित आघाडी तर आता महाविकास आघाडीसोबत जाणार नाही आहे. आमचं काही अल्टिमेटम नाही, आम्ही सगळे मित्र लोक आहोत आणि एकमेकाला सांभाळून आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे सक्षम असणारे नेते आहे आणि आमच्या भावना विचारामध्ये घेऊन नक्की ते त्याचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यांच्याशी
शिर्डी आणि
नाही, नाही, आता अजित पवार आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे. म्हणजे एक तर राष्ट्रवादीमधली मोठी ताकद जी आहे ती अजितदादांच्या सोबत आहे. 42 आमदार त्यांच्यासोबत आलेले आहेत. अजितदादा ही अत्यंत ॲक्टिव्ह असणारे, काम करणारे नेते आहे. त्यामुळे आमच्या महायुतीची ताकद अजितदादांमुळे वाढलेली आहे.
आठवले साहेब, मागे तुम्ही म्हणले ते मनसे जर महायुतीत आली तर मी बाहेर पडेल किंवा मनसेची गरजच नाही. आता मनसे महायुतीत ऑलरेडी आली, आता काय भूमिका?
नाही, माझी भूमिका जी आहे ती मनसेची आवश्यकता नाही, कारण आता आम्हाला तिथे काय मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे. त्यामुळं मनसेने काय परत मनसेला घेण्याची एवढी आवश्यकता नाही, एवढी आपली मोठी ताकद आता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला 400पेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 40-45 जागा मिळवायच्या आहेत. त्यामुळं मला वाटतं की मनसेला काय घेण्याची आवश्यकता नाही आणि मनसेमुळं काय मतांचा फारसा फरक पडेल असं नाही. त्यामुळं अद्याप काय मनसेचा निर्णय तसा झालेला नाही. फक्त एकदा ते अमित शहांना भेटून आलेले आहे, पण मनसे अद्याप महायुतीमध्ये आलेली नाही. पण त्यांना घेण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. जर त्यांना घ्यायचंच असेल तर ते वरचे नेते ते ठरवतील.
सोलापूरची जागा तुम्ही मागितलेली आहे, पण सोलापूरवर आधीच भाजपने उमेदवार जाहीर केलेला आहे आणि राम सातपुते म्हणतायत की ते आरपीआयचेच आहेत.
राम सातपुतेला तुम्ही आपलं मानता का?
अरे <laughs> नाही, राम सातपुते हे मागच्या वेळेला ज्या 5 जागा मला दिल्या होत्या, तर त्या 5 जागा आमच्याकडे सिम्बॉल नसल्यामुळं त्या कमळावर आम्ही लढलो होतो आणि त्यातल्या 2 जागा निवडून आल्या होत्या. त्यामध्ये राम सातपुते माळशिरसला आणि राजेश पवार हे नायगाव नांदेड जिल्ह्यामध्ये तिथून ते निवडून आले होते. तर तसा राजेश पवार थोडे माझ्या संपर्कात असतात, पण राम सातपुते निवडून आल्यापासून ते माझ्या संपर्कात अजिबात नाही. त्यामुळं त्यांचा आणि RPIचा काही संबंध नाही आहे. ते भारतीय जनता पार्टीचेच आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचे म्हणून त्यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे. ते RPI म्हणून ते जाहीर करण्यात आलेलं नाही. जर तसं माझी चर्चा केली असती तर त्याचा विचार आम्ही राजा सरवदे तर त्या ठिकाणी लढण्यासाठी आम्ही त्यांचं नाव घोषित केलं होतं, पण जर चर्चा केली असती तर काहीतरी मार्ग आम्ही काढू शकलो असतो. पण लोकसभा लढताना BJPच्या सिम्बॉलवर लढायचं नाही, आपल्या RPIच्या सिम्बॉलवर लढायचं, ही भूमिका माझी आहे. मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये 3 वेळेला निवडून आलो होतो, ते माझ्या सिम्बॉलवर निवडून आलो होतो. मी पंजाबवर निवडून आलो नव्हतो, मी घड्याळावर निवडून आलो नव्हतो.
तर प्रकाश प्रकाश
राम सातपुतेला मदत करणार की नाही तुम्ही?
हां,
राम सातपुतेला मदत करणार की नाही लोकसभेत.
बघा, त्यांनी आम्हाला मदत केली तर त्यांना मदत करू.
प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. प्रकाश आंबेडकर, त्यांना तुमचा सपोर्ट असणार आहे का, पाठिंबा असणार आहे?
नाही, प्रकाश आंबेडकरांचा ते अकोल्यातून उभे आहे, पण त्यांचाच आम्हाला सपोर्ट नाही तर आम्ही आमचा कसा सपोर्ट असणार त्यांना? त्यांचा आम्हाला सपोर्ट नाही. पण प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये काही सपोर्ट करण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण आम्ही महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत, ते अकोल्यामध्ये लढतायत, त्यांची ताकद त्या ठिकाणी आहे. पण त्यांचा महाविकास आघाडीमध्ये अपमान झाला. गेले अनेक दिवस ते महाविकास आघाडीच्या संपर्कात होते. मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडीमध्ये घेण्याबद्दल त्यांनी विनंती केलेली होती, पण वेळोवेळेला त्यांना डावलण्यात आलं, वेळोवेळेला त्यांच्या प्रस्तावावर दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळं त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि त्यांनी स्वबळावर लढावं.
मुद्दा हा आहे की प्रकाश आंबेडकर जे महाविकास आघाडीबद्दल बोलतायत की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, आमच्याशी बोलत नाही, तेच मुद्दे तुम्ही महायुतीबद्दल मांडताय. अशा वेळी तुम्ही कुठे दोघे एकाच पेजवर आहात किंवा भविष्यात सोबत येण्याचा किंवा एकमेकांना पाठिंबा देण्याचा असा काय प्लॅन बी आहे का?
नाही, आमचा असा काही प्लॅन नाही. आता एकतर आम्हाला दोघांनाही म्हणजे तिकडे प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी महाविकास आघाडीने ते घेतलं नाही, पण माझा आणि माझ्या पक्षाचा विषय आहे की मी महायुतीमध्ये आहे, मला घेण्याचा आणि न घेण्याचा प्रश्नच येत नाही आहे. मी ऑलरेडी त्या महायुतीमध्ये आहे. फक्त ज्या आमच्या मागण्या आहेत तिकडे लक्ष द्यावं, आमच्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घ्याव्या. आणि एक गोष्ट मी सांगतो की ज्यावेळेला मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये होतो त्यावेळेला सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो छापला जायचा. पण आता महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र माझा फोटो तसा विषय छापला जात नाही. एक तर माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे फोटो असावे, पण चौथ्या नंबरला तर माझा फोटो असला पाहिजे. ही आमच्या जनतेची इच्छा आहे. फोटोचा विषय नाही आहे, पण आमची मतं मिळवायची असतील तर तिथं निळा झेंडा असला पाहिजे. ज्यावेळेला शासन आपल्या दारी जात आहे त्यावेळेला तिथं निळा झेंडा तर नसतो. त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, त्यांना तिथं सांगितलं जात नाही आहे की तिथं महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार आहे आणि आपण त्यामध्ये सहभागी व्हा, आपण आपले झेंडे लावा, हे त्या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि आज जागा एकही सोडत नाही किंवा त्याबद्दल चर्चा होत नाही आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
आठवले साहेब, प्रकाश आंबेडकरांवरती आरोप होतो की ते भाजपची बी टीम आहे. तुम्हाला खरं वाटतं महाविकास आघाडीमध्ये
नाही, प्रकाश आंबेडकर जर बी टीम असेल तर माझी ए टीम आहे, म्हणजे BJP सोबत माझी ए टीम आहे. आता बी टीम वगैरे चर्चा होते, जर काय मताची विभागणी होत असेल तर त्याची चर्चा जी असते ती त्याची चर्चा होते.
त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय बी टीम आहेत असं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे नेते आहेत आणि ते BJPची बी टीम नाही.
प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे महाविकास आघाडीचा, त्यांनी 6 जागा देऊन दिलेल्या होत्या महाविकास आघाडीने, तरी त्यांनी महाविकास आघाडीच्या बाहेर पडले. तुम्हाला एकही जागा दिलेली नाही, तुम्ही कधी स्वाभिमान दाखवणार, तुम्ही बाहेर पडणार का?
नाही, बाहेर पडण्याविषयी नाही, म्हणजे बाहेर पडून पक्षाचा कशामध्ये फायदा आहे त्याचा आम्ही गंभीर विचार करतो आहोत. आणि तुम्ही वाटच बघताय की आम्ही कधी बाहेर पडावं, पण सहजासहजी आम्ही बाहेर पडणार नाही आहे. आम्ही आत राहूनच त्या ठिकाणी नाही, ठीक आहे, अपमान वगैरे असा काय नाही आहे. जसा प्रकाश आंबेडकरांचा अपमान झाला तसा माझा अपमान झाला असं नाही. नरेंद्र मोदींच्याकडे माझा मोठा सन्मान आहे, अमित शहाकडे, JP नड्डाकडे मोठा सन्मान आहे. देशामध्ये माझा पक्ष मी मंत्री असल्यामुळे वाढलेला आहे. अंदमान निकोबार नव्हे लक्षद्वीपपर्यंत माझा पक्ष जाऊन पोचलेला आहे. त्यामुळं सगळा मला ऑल इंडियाच्या लेवलवर हा विचार करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये थोडीशी अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकदम दुर्लक्षित आम्हाला करता कामा नये. आम्ही गरीब आहोत, आमचा पक्ष छोटा आहे, आमचे आमदार नाहीत म्हणून आम्हाला एकदम वेगळं ठेवता कामा नये, एवढीच आमची इच्छा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते BJPचे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सिनियर नेते आहेत आणि त्यांना आमच्या लोकांच्या भावना त्यांच्या लक्षामध्ये आहे. त्यामुळं आठवले ज्यांच्यासोबत जातात त्यांना सत्ता मिळते हे समीकरण गेल्या 20-25 वर्षातलं 25-30 वर्षात आहे. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत आहे त्यांना सत्ता मिळतच आलेली आहे. त्यामुळं आम्ही थोडासा याचा गंभीरपणे आम्ही नाराज व्यक्त आम्ही केलेली आहे, त्यांच्याकडे नाराज व्यक्त करणार आहोत. पण आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर लवकर 2-3 दिवसामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर मग आमचा पक्ष काय कुठं करायचं ते ठरवेल. चला, आभार.
आपण आसाममध्ये वेगळी भूमिका घेतली, आसाममध्ये आपण वेगळी भूमिका घेतली असं वाटतं.
आजच्या पत्रकार परिषदेला पुण्यातील सगळे पत्रकार, इलेक्ट्रॉनिक सगळे पत्रकार उपस्थित राहिले. थोडा वेळ झाला त्याबद्दल
सगळ्यांना जेवण आहे का नाही? जेवण आहे म्हणा, जेवण जेवण आहे म्हणून सांग.
पत्रकारांना जेवण पण आहे.
हा
तुमच्याशी बोलायचं अजून.
काय? हा बोला बोला,
साहेब, आसाममध्ये आपण 5 जागांसाठी लढतोय एनडीएच्या विरोधात.
हा बोला बोला.
बीजेपी कॅन्डिडेट विरुद्ध आपले 5 लोक आसाममध्ये आपण उभं करतोय.
हा हा
आसाममध्ये आसाम एनडीएच्या विरोधात आपले लोक आहेत BJP पण तिथे कंटेस्ट करत आहे. असं पण एक वेगळी भूमिका आपण घेतोय महाराष्ट्रात, आपण त्यांच्या बरोबर राहतोय, काय गणित आहे
नाही, बाकीच्या राज्यामध्ये परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी BJP strong नाही, म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये एकाही ठिकाणी आम्ही सीट लढत नाही. साऊथ इंडियामध्ये काही ठिकाणी जागा, आसाममध्ये 5 जागा, त्यानंतर तेलंगणामध्ये 2 जागा, आंध्र प्रदेशमध्ये 1 जागा, तामिळनाडूमध्ये 2 जागा, अशा काही ठिकाणी जागा लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. 10-12 जागा आम्ही लढवतो. आता इलेक्शन कमिशननेच आम्हाला सांगितलं की आमचा पक्ष रजिस्टर असल्यामुळं निवडणुकीमध्ये रेकॉर्डला तरी आपले काही जागा आल्या पाहिजे, जिथं BJPला अडचण होणार नाही अशा ठिकाणी जागा लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं त्या वेगळी भूमिका अजिबात नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जागा दिली तरच आम्ही लढणार आहोत. त्यामुळं मला वाटतं की पण बाहेरच्या राज्यामध्ये आम्ही काही जागा लढतो आहोत, काही त्या ठिकाणी आमचा पक्ष आहे.
आठवले साहेब, खासदार हेगडे यांनी संविधान बदलण्याची भाषा केली आहे. तुम्ही भाजप बरोबर आहात, भाजपचेच खासदार आहेत. हेगडे डॉक्टर हेगडे कर्नाटकाचे खासदार आहेत. संविधान बदलाची भाषा केलेली आहे, 400 पार नंतर संविधान बदलणार आहे अशी त्यांची घोषणा आहे. तुम्ही त्यांच्या बरोबर आहात, तुम्हाला मान्य आहे काय सगळं?
नाही, नाही, म्हणजे जे समाजामध्ये लावतात झगडे त्यांचं नाव आहे हेगडे. तर ते कर्नाटकचे ते नेते BJPचे आहे, पण त्यांना नेहमी अशा पद्धतीचं विपर्यास वक्तव्य करण्याची सवय आहे. त्यामुळे संविधानाला मजबूत करण्याची भूमिका नरेंद्र मोदींची आहे. संविधानाला माथा टेकून 19 मध्ये त्यांनी शपथ घेतलेली आहे. बाबासाहेबांचे अनेक स्मारकं त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि संविधानच असं आहे की संविधान कुणालाच बदलता येणार नाही. फक्त अफवा पसरवणं, समाजामध्ये फूट निर्माण करण्याचा प्रयत्न करणं आणि दुसऱ्या बाजूला भारत जोडो या BJPची भूमिका अजिबात नाही आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. त्यांना समज द्यावी. आणि इकडे अनेक वेळेला दलितांच्या बद्दल काय उलट बोलत असतात आणि त्यामुळं मला वाटतं की त्यामध्ये हेगडे असं बोलल्यामुळे त्यांना लोकसभेची उमेदवारी दिलेली नाही आहे आणि आम्ही मागणी केली होती की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं की हेगडे जरी काय बोलले तरी संविधान बदलण्याचा विषय येत नाही आहे. जर संविधान बदलण्याची वेळ आली तर मी त्या मंत्रिपदावर राहणार नाही, मी त्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं नवीन कायदे बनवणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे. कायद्यामध्ये पूर्वीचे अमेंडमेंट करणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे. त्याच्या प्रियांबलमध्ये कसलाच बदल होऊ शकत नाही आहे. आणि ही भूमिका नरेंद्र मोदींनी मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अनेक वेळेला मांडलेलं आहे की आम्ही संविधानाचे पुरस्कर्ते बाबासाहेबांना आम्ही मानतो, संविधानाला मानतो, त्यामुळे संविधान कोणालाच बदलता येणार नाही. त्यामुळे या फक्त अफवा आहे आणि दलितांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये असं आपलं या संबंधातलं मत आहे.
मुद्दा असा आहे, तुम्ही संविधानावर आता आपला स्वाभिमानी बाणा दाखवला, त्याबद्दल पण मुद्दा असा आहे, भाजप सगळ्यांना बोलवतो मित्र पक्षाला, पण तुम्हाला साधं चर्चेलाही बोलवत नाही.
आठवले साहेब, शेवटचा प्रश्न.
जागा तर खूप लांब राहिल्या. आता तुम्ही नाराजी व्यक्त करता, वेगळा विचार करू म्हणता, पण प्रत्यक्षात काही होत नाही. कधीतरी तुम्ही स्वाभिमान दाखवणार की नाही?
पण आमची लिमिटेड का असताना पण आमची स्ट्रेंथ आहे. त्यामुळे कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पराभूत करायचा तो अधिकार किंवा ती शक्ती आमची आहे.
हिंदीमध्ये पाहिजे.
त्यामुळं आम्ही काय तसा आम्ही मित्रपक्ष आहोत आणि जरूर त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त करणार आहोत आणि त्यांनी लवकरच आम्हाला चर्चेला बोलवावं आणि त्याच्यातून मार्ग काढावा अशी आमची आग्रही मागणी आहे.
महाविकास काही ऑफर आहे का?
हिंदीमध्ये पाहिजे त्याला, हिंदीमध्ये.
महाविकास आघाडीची काही ऑफर आहे का? महाविकास आघाडी सगळ्यांना बोलवते, तुम्हाला ऑफर आहे का?
नाही, महाविकास आघाडीची ऑफर आली होती पण मी ती नाकारलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीची ऑफर होती पण मी महाविकास आघाडीमधून मी आता या आघाडीत आलेलो आहे, महायुतीमध्ये आलेलो आहे.
पवार साहेबांचा फोन आलाय.
त्यामुळं महाविकास आघाडीचे काही लोक माझ्या संपर्कात होते, पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या जास्त संपर्क वाढवला तर माझं मंत्रिपद
साहेब, हिंदी.
त्यामुळं ठीक आहे, तर तो विषय नाही आहे, पण ठीक आहे जरा.